नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. सर्व नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या आईवडिलांनी लहानचं मोठं करून तुमचं थाटात लग्न करून दिलेलं असल्यानंतर दिल्यानंतर जर घरात तुम्हाला सासू सासऱ्याचा त्रास होत असेल, नंदेचा त्रास होत असेल, तर त्यासाठी भरपूर उपाय आहे त्यांना नीट करण्याचे. पण बऱ्याच केसेसमध्ये आता अलीकडे घडत आलेल्या घटना आपण बघतोय का आत्महत्येचे प्रकार जास्त वाढू लागलेले आहे. घरात वाद झाला, सासूनी नंदेना त्रास दिला, जीव दिला म्हणजे समस्या सुटली असं नाही. कारण आपला जीव जरी गेला तर आपले जे आई वडील आहे ते दुःखी होणार, आयुष्यभर त्यांच्या मनात आपल्याबद्दलचं जे दुःख कायमस्वरूपी राहणार. कारण प्रत्येक आईवडिलाला आपलं लेकरू हरवल्याचं दुःख ते जिवंतपणे कधीही विसरू शकत नाही. जर आपल्या आईवडिलासाठी काही जर करायचं असेल तर तुम्ही एकच करा, कितीही त्रास असला तर जीव देऊ नका. जर अति त्रास झाला तर तुम्ही माहेरी या, घटस्फोट घ्या. सासूला नंदेला नीट करण्यासाठी सरकार अगदी खंबीरपणे उभं आहे. कायद्याचे बरेच असे नियम आहे की ज्या नियमामध्ये सासू आणि नणंद त्रास देणारे, जास्त प्रमाणात नंदेचा आणि सासूचा त्रास असतो. जनरली मुलाचा आणि सासऱ्याचा त्रास कमी असतो, पण त्या दोघांची द्विधा स्थिती होते. बायकोचं ऐकू की आईचं ऐकू अशी मुलाची अवस्था होते. आणि अशा केसमध्ये तो कधी बायकोची बाजू घेतो, कधी आईची बाजू घेतो. आणि आई आणि मुलगा आणि मुलाची बहीण ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस त्या मुलीला त्या घरात राहायला नकोसं वाटतं. म्हणून ती मुलगी शेवटचा टप्पा म्हणून आत्महत्या करण्यास प्रवृत्त होते आणि आत्महत्या करते. पण अशा केसमध्ये ज्या आईवडिलांनी तिला लहानचं मोठं केलं, थाटात लग्न करून दिलं आणि अशा प्रकारे तिला लग्नात गाडी दिली, तिला सोनं नाणं दिलं, सगळ्या गोष्टी, कारण पालक आपल्या मुलीला सगळं काही देण्याची इच्छा असते, ज्याची त्याची कॅपॅसिटी जशी असेल तसं ते देतात आणि आपली मुलगी सुखात दिसावी हीच अपेक्षा करतात. मग अशा केसमध्ये आत्महत्या करणाऱ्या मुलींसाठी खास हा व्हिडिओ बनावासा वाटला, कारण अलीकडे आपण आता पुण्यात बऱ्याच घटना घडलेल्या आहेत.